छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे एकावन्नवा shivrajyabhishek sohala आज छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौकात संपन्न होत आहे. हजारो शिवप्रेमी क्रांती चौकात अभिवादन करण्यासाठी येत आहेत. आज सकाळपासूनच शिवप्रेमींची गर्दी आपल्याला बघायला मिळत आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी अंबादास दानवे, विरोधी पक्षनेते चंद्रकांत खैरे, शिवसेना नेते यांच्यासह हजारो शिवप्रेमींची, महिलांची उपस्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. आपण बघतो आहे राजू शिंदे असेल, राजू वैद्य असेल यांच्यासह अनेक उबाठा कार्यकर्त्यांचीही उपस्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची ही सुंदर अशी ही प्रतिमा, shivrajyabhishek sohala छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौकातील हे आपण दृश्य बघत आहे. अनेक महिला मंडळ असतील, शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी असतील. आता आपण बघतो आहे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे अश्वरूढ छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौकातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत आहेत. हे दृश्य आपण बघतो आहे पुष्पहार अर्पण करतानाचे. यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे. छत्रपती संभाजीनगरमधील हा जो जल्लोष आहे, नेमकं काय घडले आहे बघूया.
शिवराज्याभिषेक दिनांकानुसार आहे, परंतु या दिवशी छत्रपती शिवरायांनी खऱ्या अर्थानं शिवशाही निर्माण करण्याची सुरुवात केलेली आहे. जे त्यावेळेस राज्य होतं अन्याय, अत्याचार, सरंजामी पद्धतीचं, ते बाजूला करून शिवशाही आणण्याची सुरुवात केली होती जिजाऊंच्या आशीर्वादानं. मला असं वाटतं आज पुन्हा एकदा या देशात शिवशाहीची आवश्यकता आहे, छत्रपती शिवरायांच्या राज्यकारभाराची आवश्यकता आहे, एवढंच आजच्या दिवशी सांगता येईल.
अ, दादा, समाज कल्याण आणि आदिवासी विभागाचा पैसा पुन्हा लाडक्या बहीणसाठी वळवला जात आहे असा आरोप अ, करण्यात आलेला आहे यशोमती ठाकूर यांनी. आणि असं देखील ते म्हणालेले आहेत की फक्त लाडक्या बहिणी योजनेचा उपयोग निवडणुकीसाठीच करण्यात आला आहे.
नाही, हे सत्य आहे. समाज कल्याणचा पुन्हा निधी वळवण्यात आला आणि माझ्या माहितीप्रमाणे समाज कल्याणने जो निधी देताना फक्त अनुसूचित जातीच्या महिलांना द्यावा अशा पद्धतीनं तो निधी देण्यास मान्यता सामाजिक न्याय विभागानेच दिलेली आहे. खरं तर अनुसूचित जाती किंवा जमाती सुद्धा यांना दिलं जावं त्याच्याविषयी काही प्रश्न नाही आहे, परंतु मला असं वाटतं सगळ्यांना सोबत दिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सामाजिक न्याय विभागाच्या निधीचा खर्चाचा उद्देश वेगळा आहे. फक्त एखाद्या महिलेला पंधराशे रुपये देणं एवढ्या पुरता त्याचा उद्देश नाही. मग या सगळ्या उद्देशालाच आताच्या घडीला राज्य सरकार हरताळ फासतंय असं सांगून त्यांनी एक टाळलेलं आहे की आम्ही हा निधी केला काय अनुसूचित जातीच्याच, पण तुमचा अनुसूचित म्हणजे हा सामाजिक न्याय विभागाचा स्वतंत्र निधी असताना दुसरा यो दुसऱ्या योजनेकडे वळवता येत नाही, तरी सरकार वळवत आहे आणि सामाजिक न्याय विभागाला कवडीची किंमत देत नाही.
आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे, कुलाबा जेट्टी उभारण्याआधी जनसुनावणी घेण्यात यावी म्हणून.
सत्य जनसुनावणीची आवश्यकता आहे, लोकांवर जबरदस्ती करण्याची आवश्यकता नाही. आदित्य साहेबांची भूमिका अतिशय योग्य आहे.
राज्य सरकार आलमपट्टीबाबत अधिकृत भूमिका जाहीर करणार आहे. जलसंपदा विभागाने याबाबत कोणती भूमिका जाहीर केल्याचं नसतं देखील ते म्हणाले.
मागच्या काळात काही बैठका झाल्या माझ्या माहितीप्रमाणे आणि याच्याविषयी जनतेचा एक रोष आहे आलमपट्टीच्या बाबतीत. ज्या पद्धतीनं आमच्या त्या भागातील नेते सत्यजित सतेज पाटील यांनी या सगळ्या भूमिका सगळ्या महाविकास आघाडीला घेऊन मांडलेली आहे. मग ही भूमिका सत्ताधारी पक्ष एक प्रकारे वेगळी भूमिका रेटण्याचा प्रयत्न करतोय, त्याला आमचा विरोध आहे.
दादा, ईडीच्या कार्यालयात जे कागदपत्र जळाले त्यात भुजबळांवरचं मारपत्र होतं ते पण जळाले.
ते जळालं वगैरेला काय, आता ते ऍक्सिडेंट आहे, त्याला विषय मी काय बोलत नाही.
दादा, मुंबईच्या मिठी नदी गाळ गैरव्यवहार प्रकरणी आता ईडीचे मुंबईच्या विविध ठिकाणी छापेमारी सुरू झालेली आहे.
कुठे कुठे
ईडीने मुंबईमध्ये मुंबईमध्ये विविध ठिकाणी आहेत.
मला असं वाटतं विविध ठिकाणी निश्चित भ्रष्टाचाराचा नायनाट झाला पाहिजे, परंतु जाणीवपूर्वक ईडीचा त्रास कोणाला दिला नाही पाहिजे.
जालिंदर सुपेकरांवर पाचशे कोटीचा जो आरोप होत आहे, आता
सत्य आरोप आहे. ज्या पद्धतीनं या खात्यातले अधिकारी जे स्वतःला फार भ्रष्टाचारापासून मुक्त समजतात ते अमिताभ एक आहेत, हे सुपेकर एक आहे, यांनी दिवाळीचा फराळ बाराशे रुपयाला दिलेला आहे.
काँग्रेसचे मोठे नेते
आणि मला असं वाटतं नुसतं फराळापुरता हा विषय मर्यादित नाही. आपण पी आयच्या विषयी आरोप करतो, ए सी पी विषयी, डी सी पी विषयी, एस पी विषयी, परंतु तुरुंग विभागातले जे पोलीस अधिकारी आहे प्रचंड भ्रष्टाचार या विभागात आहे आणि मला असं वाटतं याचं ऑडिट होत नाही. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये कैद्यांना कुठे न्याय मिळत नाही. कैद्यांचं मला असं वाटतं मी सुद्धा जेलमध्ये आंदोलनाच्या माध्यमातून जाऊन आलोय. कैद्यांचं जर जेवण बघितलं, सगळ्या व्यवस्था बघितल्या तर मला असं वाटतं कैद्यांच्या टाळूवरचं लोणी संबंधित तुरुंगाधिकारी सातत्यानं खात असतात.
दादा, तुम्ही शेतकऱ्यांसाठी आंदोलन करताय, दुसरीकडे हिंगोलीमध्ये शेतकऱ्यांनी आमचे किडण्या घ्या मात्र पीक कर्ज द्या अशी मागणी केलेली आहे.
हे पहा की पीक कर्जाचा प्रश्न यावर्षी आहेच, कारण सरकारने कर्जमुक्ती करण्याचं आश्वासन दिलं होतं आणि म्हणून त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी कर्जफेड केलेली नाही आणि कर्जाचा बोजा वाढल्यामुळे बँका देतील का नाही देतील हा मनात शंका शेतकऱ्यांची आहे. आणि मला असं वाटतं त्याच्यामुळे उद्विग्न होऊन शेतकऱ्यांनी आमच्या किडण्या घ्या अशा प्रकारची भूमिका मांडली.
दादा, गेल्या अनेक दिवसांपासून शिरसाट आणि तुमचा वाद पाहायला मिळतो, एकमेकांवर टीका पाहायला मिळते. काल काल एका लग्नात गळाभेट झाली तर कुठे आता लोकांनी
गळा भेट वगैरे गळा भेट वगैरे मी कोणाची घेत नाही, परंतु लग्नामध्ये आमच्या येथील एक चव्हाण सगळ्यांचे मित्र आहे, शहरातले एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या इथे लग्नाला आम्ही गेलो होतो. तिथं संजय शिरसाट होते. हात मिळव हातात हात मिळवणं मला असं वाटतं असं काय मी काय व्यक्तिगत मी ज्या गोष्टी भूमिका मांडल्या त्या मांडलेल्या आहे, त्याच्यामुळे असं भेटू नये, पाहू नये, बोलू नये, मला असं वाटतं ह्या भूमिका मला नाही मान्य.
राज्य सरकार राज्य सरकारने सांगितलं होतं की सहा जून पर्यंत पीक जे बियाणे विकू नका, ते झालेले. मात्र या अगोदरच बोगस बी बियाणे गुजरातवरून आलेले असं सूचक पण झालेलं अमरावतीमध्ये.
अमरावती नाही, महाराष्ट्रात चालू आहे. कित्येक ठिकाणी गुन्हे दाखल झाले. कृषी अधिकारी गुन्हे दाखल करायला मागे पुढे पाहतात. कंपन्याचे हस्तक अनेक कृषी विभागाचे अधिकारी बनलेले आहेत. बोगस बियाणे तर कित्येक बियाणाला तिथं परमिशन नसताना खुलेआम विकलं जातं.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर आणि आज सहा जून दोन हजार पंचवीस असे तीनशे एक्कावन्न वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड किल्ल्यावरती त्या ठिकाणी शिवराज्याभिषेक करून घेतला आणि हा शिव शिवराज्याभिषेक रयतेला समर्पित केला. तर रयतेचं राज्य या ठिकाणी निर्माण होणार होतं आणि म्हणून गागा भट असतील त्या ठिकाणी, मावळे असतील, मासाहेब जिजाऊ असतील, शंभू बाळ असतील, राजाराम महाराज असतील, या सर्वांच्या साक्षीनं त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक झाला. देशभरातून लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी सिद्धी असतील, त्या ठिकाणी औरंगजेबाचे हेर असतील, इंग्रजाचे असतील, या ठिकाणी सर्व लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज राजा होणार होते आणि रयतेला एक नवीन छत्र त्या ठिकाणी शिव म्हणजे स्वराज्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी देणार होते आणि बत्तीस मन सोन्याचं सिंहासन महाराजासाठी त्या ठिकाणी अस्वस्थ झालं होतं आणि त्या ठिकाणी महाराज म्हणजे राज्यकारभार करणार होते आणि म्हणून रयतेला एक राज्य मिळालं आणि म्हणून स्वराज्याचा विचार विस्तार हा संपूर्ण देशभरामध्ये आपल्याला घेऊन जायचा असल्या कारणाने या ठिकाणी भारत क्रांती मिशनच्या माध्यमातून आपण संपूर्ण देशभर आज सकाळी अकरा वाजता पूर्ण जिथं जिथं छत्रपती शिवाजी महाराज स्मारक असेल त्या त्या ठिकाणी आपण महाराजांना अभिवादन केलं आणि महाराजाच्या प्रती प्रेम, आदर आणि स्नेहभाव निर्माण व्हावा आणि जे काही अठरा पकड जाती धर्माला जे छत्रपती शिवाजी महाराज जे छत्र दिलं होतं रयतेचं, तेच पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजाच्या माध्यमातून, रयतेच्या माध्यमातून पुन्हा एकदा भारतीय समाजाला एक करण्याचं काम भारत क्रांती मिशनच्या माध्यमातून आम्ही वाटचाल करत आहोत.